नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपल्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आत्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे आणि मात्र त्यापूर्वीच या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या क्षमता करण्यासाठी महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे होती आणि अतिरिक्त अर्थसंकल्पनेमध्ये या योजनेला मंजुरी देण्यात आली होती आणि त्यानंतर जुलैपासून या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना खात्यामध्ये दरमहा महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येत आहेत. नोव्हेंबरपर्यंतचे पैसे महिलांना मिळालेच आहेत आणि आता हे दिवाळीचं बोनसही राहिलेलं आहे आणि आता डिसेंबर महिन्याचे पैसेही कधी जमा होणार आहे याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. आणि दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना ही योजना प्रचाराचा मुख्य मुद्दा बनला होता आणि या योजनेवरूनच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आणि लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या पैशावरून प्रश्नाची सरबत्ती आणि करण्यात आली होती. आणि मात्र दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना तोंड तोंडावर घालण्यास दिलेले या योजनेवरून असे माध्यमातून त्यांनी या प्रकल्पावर खूप सारे विरोधकांनी आपले मत मांडले, तरीही आपले एकनाथ शिंदे आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कर्तृत्वातून हे चालूच राहण्याचे माध्यमातून हे आपली लाडकी बहीण योजना खूपच वातावरण चांगलं तापलं होतं यामुळे. आणि त्यानंतरच महायुतीचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ अशी घोषणाही महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. आणि त्याच्यानंतरच दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना 3000 रुपये देण्याची अशी घोषणाही महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. आणि दरम्यान पुन्हा राज्यात महायुतीचं सरकार आलं तर योजना बंद पडेल, निवडणुकीसाठी ही योजना सुरू करण्यात आली असा आरोप देखील महाविकास आघाडीकडून करण्यात आला होता. आणि याला आता पुन्हा एकदा भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आणि ते पुढे बोलताना म्हणले की ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर आहे या लाडक्या बहिणींना या योजनेतून लाभ मिळणार नाही असंही त्यांनी त्यांच्या माध्यमातून बोलले होते. परंतु सगळ्या लाडक्या बहिणींना आणि योजनेकर भरणाऱ्या महिलांना अर्ज प्रक्षेपित नाही आहे. लाडक्या बहिणींना योजनेसाठी जे अधिक निक्षेप निकष आहे ते कायम राहणार आहे. आणि दरम्यान सुधीर मुनगंटीवार यांच्या या वक्तव्यावर आता ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर असेल, या ज्या महिलांना कर भरण्यात मात्र तरीही देखील त्यांना ही योजनेसाठी अर्ज केला आहे त्यांना अर्ज बंद करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु हे असं काही होणार नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.